नांदेडमधनं अत्यंत महत्वाची अशी ब्रेकिंग बातमी येते पित्यानंच विवाहित मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकलं नांदेडच्या उमरी तालुक्यातील करमाळा शिवारातील ही घटना आहे विवाहित प्रियसीला सासरी जाऊन भेटणाऱ्या प्रियकराला सासरच्या मंडळींनी आक्षेपारी अवस्थेत पकडलं तुमची मुलगी आम्हाला लागत नाही घरी घेऊन जा सासरच्या मंडळींनी केली मुलीच्या वडिलांकडे तक्रार मुलीचे वडील काका आणि आजोबा यांनी गावाकडे घेऊन जात असताना केला विवाहित लेखी सह तिच्या प्रियकराचा खूण तीनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात रात्री दोघांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढले जुन्या प्रेमसंबंधातून ही घटना घडली तीनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची माहिती माझ्या मुलाला फोन करून मुलीनी बोलावून घेतलं मृत मुलाच्या वडिलांची उमरी पोलीस ठाण्यात तक्रार ना आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शिवाऱ्यामधील शेत विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडीचा शोध चालू आहेत घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झालेली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी करत आहेत या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे घडली प्रेम प्रकरणातूनच असं सर फोन करून त्याला बोलून घेतली आणि माझा मुलगा गेला तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला महेंद्रला। महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं लगेच मी आणि पकडलं त्याला आपली माणसं घेऊन या काय ते मिटून घेऊन हे करू मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे आपण गोळेवाला जाऊ मग आम्ही निघाल्या मग तिथून आम्ही जाण्याच्या जा अगोदरच त्याला तिथून गायब केलं माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं त्याला इथून घेऊन गेलेत मानहल करून घेऊन गेलेत आणि असा पाड रस्त्यानं इकडून शेता शेताने घेऊन चाललेत नाही आम्ही इकडून चालले म्हणून आम्ही तिकडून मधूनच आले आम्हाला घटले नाही मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं काय हां तुम्ही काय पाहिले आम्ही काहीच पाहिलं नाही फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून नेमकं तुमचं लग्न झालं होतं मुलीला गोळे गोळा दिल तर एक वर्ष झालं एक वर्ष झालं आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहित नाही सर हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं काय काय आता मागणी काय तुमची आता काय मागणी सर आम्ही एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा न्याय भेटा कोण कौन, कोणा मारला वडलानं पोरीच्या वडिलांना आणि ति तिघा बाप लोकांना मारले म्हणजे कोण कोण मारुती सुरणे लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे बर मुलगी प्रेग्डेंट वगैरे काहीच नाही लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे नांदेड लोकनायक न्यूज